तर फ्रेंड्स बघू शकता पुढे एवढा असा मोठा पोशाख आहे हा. तर हा पोशाख जेवढा मोठा आहे तर तो महाराजा कसा असेल, अडीचशे त्याचं वजन होतं तर हा, आणि साडेसात फुटाचा त्या महाराजाची उंची होती. तर तो महाराजा कसा असेल. आणि हा त्याचा रूम आहे, त्याची ही खॉट आहे म्हणजे बेड आहे, त्याचं सगळ्या गोष्टी आहेत तिथे, पाणी पियाच्या वगैरे, आणि त्याची खुर्ची आहे, टेबल आहे. आणि त्याचा पोशाख तर बघू शकता एवढा अवाढव्य होता. आणि आता आपण चाललेलो आहोत फ्रेंड्स वरती म्हणजे टेरेसवर. टेरेसवर जाण्यासाठी असं जावं लागतं आणि गर्दी बघू शकता, भरपूर क्राऊड आहे. आणि वरचं वातावरण बघून सगळ्यांना एवढा बरं वाटलं ना, मन प्रसन्न झालं. कारण वरती जेवढा हा दगड पिवळा दिसतो ना तेवढा पूर्ण आपल्याला Jaisalmer पिवळा पिवळा दिसतो, म्हणजे त्याच्यामुळेच इथे नाव दिलेलं आहे सोनार किल्ला, म्हणजे गोल्डन सिटी दिलेला आहे. आणि या किल्ल्याचं नाव दिलेलं आहे सोनार किल्ला. तर सोनार किल्ला नाव दिलेलं आहे ना, खरंच तसंच आहे हा किल्ला पण सोन्यासारखा. आणि बाजूबाजूची एरिया पण बघा मस्त अशी गोल्डन गोल्डन वाटते. आणि वरती खरंच खूप अशी हवा आणि खूप असा मस्त गारवा आहे. आणि या किल्ल्यामध्ये असं वैशिष्ट्य आहे का या किल्ल्यामध्ये अजिबात गरम होत नाही, कारण हा दगड एकदम थंड आहे फ्रेंड्स. आणि हा किल्ला बघा खालून एवढा सुंदर दिसतो, तसा वरूनही सुंदरच वाटतो, खरंच अप्रतिम आहे. वैशिष्ट्य या किल्ल्याची अशी आहे फ्रेंड्स का या किल्ल्यावर अजूनपर्यंत चार हजार लोक राहतात.
सामने जो आप देख रहे हो वो सालम सिंह दीवान की हवेली है, जो Jaisalmer के राजा जय सिंह के दीवान थे उनकी हवेली है। वो पटवों की हवेली है Jaisalmer.
तर गाईज आपल्याला आपला गाईड काय काय सांगत होता, पण एवढी वरती हवा आहे ना का त्या हवेमुळे आवाजच येत नव्हता, म्हणून मी माझं व्हॉइस केलेलं आहे. तर इथे असं सांगण्यात आलेलं आहे गाईडने का इथे हे महाराजे राहिलेले आहेत, त्यांची आत्ताची जी पिढी आहे ती इकडे इकडे या किल्ल्यावर राहते. पटव्यांची अजून इकडे हवेली आहे, हे सगळे इथे सांगण्यात आलेलं आहे. आणि पुढे या किल्ल्याचा नकाशा एवढा सुंदर आहे ना, तोही तुम्हाला खाली उतरल्यावर तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ खरंच पूर्ण असा नक्की पाहायला विसरू नका फ्रेंड्स. आणि जे कोणी आपल्या चॅनल नवीन आले असाल त्यांनीही आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. किल्ले हे राजस्थानी ही सिरीज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसे वाटतात तेही मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्याला उतरण्याचं बघा, आता आलो तेव्हा असं वाटलं नाही, पण आता जाताना बघितलं बापरे एवढीशी एंट्री आहे जाताना, आणि येतानाही तिकडनं आलो. आणि हे बघा इकडे हे फॉरेनर आहेत, त्यांना म्हणजे त्यांना तिकडे त्या गाईडने काहीतरी सांगायला लावलेलं, पण आम्ही काही तिथे थांबलो नाही, कारण आम्हाला दुसरीकडे बारी हवेली पाहायला जायचं होतं. आणि उतरण्याची बघा दिशा केवढी छोटी आहे आणि चढण्याची पण तेवढीच आहे, पण एवढं काय डोक्यात आलंच नव्हतं तेव्हा का आपण एवढूशा रस्त्यावरून वर चाललेलो आहोत. तर चला आता फ्रेंड्स, खाली गेल्यावर तुम्हाला आता गाईड आपलं काय आहे ते इतिहास सांगण्याचा प्रयत्न करेलच. पूर्वीच्या महाराण्या ज्या जिथे राहायच्या ना तिथे आता आपण चाललेलो आहोत. आणि याच्या खाली किचन आहे फ्रेंड्स, तर ते असं लॉक करून ठेवलेलं आहे. तर महाराण्या कशा राहायच्या, त्यांचं म्हणजे राहण्याची पद्धत वगैरे हे सगळे इथं सांगण्यात येणार आहे. हे गाईड आपल्याला गाईड करतील आणि सांगतील सुद्धा. आणि इथे अप्रतिम अशी मूर्तीसुद्धा आहे देवीची, तीही कशा प्रकारे आहे, काय करतात तिथे तेही आपल्याला गाईड सांगणार आहे. बघा राणी महल लिहिलेला आहे इथे.
आप बोलो हाथ सर की उम्र की कामना करो. हाँ, कि ये माता पार्वती हमारे आहो की लंबी उम्र देना, ठीक है. तो ये जो आप देख रहे हो ये माँ पार्वती का रूप होता है. देवी सती का नाम सुना है आपने? भगवान कृष्ण की पत्नी.
हम्म.
जब दक्ष प्रजापति के द्वारा उनका अपमान किया जाता है तो भस्म हो जाती है और भगवान विष्णु के द्वारा उनका बावन टुकड़े किए जाते हैं, जो बावन शक्तिपीठ बने थे अपने अपन बावन शक्तिपीठ जो देवियों के दर्शन करने जाते हैं, तो उसमें देवी सती दोबारा पर्वतराज हिमालय के घर जन्म लेती है और वो पार्वती कहलाती है.
हम्म हम्म. हा.
उसी पार्वती को अपन पूजते हैं शिव और पार्वती के रूप में, ईश्वर और गणगौर के रूप में हमारे राजस्थान में पूजा जाता है. हर घर में पूजते हैं. हम हिंदू कम्युनिटी से जो हम ताल्लुक रखते हैं वो हम हर घर में पूजा करते हैं. तो माँ पार्वती और ईश्वर जी के रूप में जो शिव जी और पार्वती जी की पूजा करते हैं. तो पुराने टाइम में ऐसा रिवाज था, एक राज्य दूसरी राज्य के गणगौर को लूटते थे. तो जैसलमेर के ऊपर बीकानेर का हमला हुआ था. बीकानेर वालों को पहले जैसलमेर के राजाओं ने हराया था. तो बीकानेर ने वापस उस हार का बदला लेने के लिए जैसलमेर की गणगौर को लूटा था और उसमें ईश्वर जी को लेके गए थे. इसलिए हमारे जैसलमेर की जब गणगौर की सवारी निकलती है, जब राजा महाराजा सब साथ में शाही लवाजमे में जब सवारी निकलती है तो बिना ईश्वर की गणगौर की सवारी निकलती है. इसलिए आप देखो ये अकेली मूर्ति दिख रही है आपको, पूरी हाथी दांत की बनी हुई है, कुंदन की ज्वेलरी पहनाई हुई है. आइए आगे
नंतर टाका तिथं नवऱ्यासाठी.
चलिए चलिए चलिए.
झाला का? किल्ला आहे, किल्ला.
सोनार किले का नक्शा है. लुक लाइक आपको भारत के नक्शे जैसा दिखेगा और है भी भारत के नक्शे की तरह ही इस नेचुरल पहाड़ी बनी हुई है. उत्तरी भारत को छोड़कर बाकी सब किले के अंदर पूरा भारत समाया हुआ है. मैं आपको यहाँ से मिला था, पहला गेट अखे पोल, सेकंड सूरज पोल, थर्ड गणेश पोल, लास्ट हवा पोल और दसरा चौक, चामुंडा टेम्पल. फिर अंदर गए, अपना टिकट काउंटर टिकट लिया, अंदर घूमते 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 अपन रानी के महल में अभी एंट्री किया है और इस नक्शे के पास अपन आए. इसमें बीस परसेंट राजपूत है, अस्सी परसेंट है वो ब्राह्मण है इस प्लॉट में.
आपके मस्तानी की तरह हमारे भी एक लव स्टोरी है, मूमल और महेंद्रा। Jaisalmer की राजकुमारी, जोधपुर की राजकुमारी मूमल और सिंध अमरकोट का महेंद्र सोढा, इन दोनों की प्रेम कहानी आप यूट्यूब पर सुनना, आपको पूरी कहानी समझ में आएगी। और कभी आपको स्टूडियो को गाने सुनते हो तो ड्रेसिंग सॉन्ग सुनना Jaisalmer का मूमल, आपको पूरा कहानी भी समझ में आएगा और गाने को आप कई बार सुनोगे। आप मूमल और महेंद्रा महेंद्रा। तो ये बड़ी रानी का महल है, पटरानी महल। इसके अंदर देखो पुराने कपड़े वगैरह तो अब यहाँ से कुछ मतलब पुराने हो गए, कुछ कटे फटे, तो इसलिए दोबारा नए कपड़े रखे हैं। अब इसके बाद इधर
तर फ्रेंड्स, असं सुंदर असा हा सोनार किल्ल्याचा आपल्याला इतिहास सांगण्यात आलेला आहे. आणि गर्दी एवढी असल्यामुळे ना आपला गाईड जे जे मेन मेन होते त्या गोष्टी आपल्याला सगळ्या सांगितलेल्या आहेत आपल्याला. तर आता आपण जाणार आहोत बारी हवेली, पण आता आम्हाला मेन आता उतरायचं आहे कारण आपण वर आलेलो आहोत. आता आम्ही चाललेलो आहोत खाली आणि किल्ला बघू शकता, खाली जाता जाता तुम्हाला दाखवते. तर मस्त असं किल्ला आहे आणि खरंच आम्हाला राजस्थानमध्ये या किल्ल्यामध्ये थोडासा पण गरमी अशी जाणवली नाही. आणि खरंच आजूबाजू बाजूला ना असं भरपूर कूलर्स वगैरे लावलेले आहेत, म्हणजे कूलरची हवा वगैरे येते, मोठे मोठे फॅन लावलेले आहेत असे कोनाऱ्यामध्ये, कोपऱ्या कोपऱ्यामध्ये, त्याच्यामुळे ही हवा म्हणजे अशी गार वाटते. खरंच एकदम सुंदर असा किल्ला आहे, त्या जुना पुरातन काळातला किल्ला. आणि त्या टायमाला आपली लोकं कशी राहायची सगळ्यांना सांग म्हणजे सांगण्याची गरजच नाही. हे बघा रूपमहल म्हणजे इथे सगळ्या म्हणजे पार्लर होते इथे लोक म्हणजे राण्यांचे, तर हे असं रूपमहल लिहिलेलं आहे इथे. इथे सगळ्या राण्या महाराण्या मेकअप वगैरे.
की हवेली सामने जो आप देखें, ये ये कितना दूर है यहाँ से? ये यहाँ से तीन किलोमीटर दूर है। तीन किलोमीटर है ना। ये आधा किलोमीटर दूर है। अब ये जो आप देखो गढ़ीसर लेक है, यहाँ पर राजा गढ़सी ने एक तालाब का निर्माण किया था। तो यहाँ पुराने टाइम में जब राजाओं का शासन था उस समय यहीं से पानी आता था, पूरा पूरे नगर के अंदर पानी की आपूर्ति यहीं से।
ये बड़ा बाग है रॉयल फैमिली की छतरिया। यहीं पर राजा महाराजा को कोई भी डेथ हो जाता है तो यहाँ पर अंतिम संस्कार करके फिर इसके उनका पोता होता है, वो एक सेनोटॉप्स का निर्माण करवाता है।
अभी भी अजूनपर्यंत बघ.
यहाँ से बाहर ही
अभी कौन है रॉयल? अभी के रॉयल
अभी राजा है चैतन्य राज सिंह, चैतन्य राज सिंह।
चैतन्य राज सिंह.
तो किले के बाहर.
इधर नहीं रहते, फॉरेन कंट्री. सुंदर आणि असा भव्य असा सोनार किल्ला आहे फ्रेंड्स. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि ज्यांनी कोणी नसेल आपली व्हिडिओ पूर्ण पाहिल्या तर नक्की आपल्या पाठच्या ब्लॉगमध्ये जा आणि नक्की व्हिडिओ पहा. तर नक्की सोनार किल्ला आम्ही कसा आम्ही एक्सप्लोर केला काहीच समजलं नाही, कुठनं आलो कुठनं चढलो. आणि आता आम्ही गाईडच्या विश्वासावर त्यांच्या पाठीपाठी चाललेलो आहोत आणि बाहेरसुद्धा आलेलो आहोत. बघू शकता आता बाहेर आम्ही मस्त फ्रेश वगैरे होतो, जे खातो पितो आणि मग नंतर बारी हवेली पाहायला जाणार आहोत. तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर.